नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यामध्ये काही जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. त्याचप्रमाणे फॉर्म सदर हा ऑफलाईन असून आणि ऑफलाईन फॉर्म कसा भरावा हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचे प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहताय की मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद. तर या ठिकाणी मित्रांनो, एकूण 6 जागेसाठी यांनी भरती काढलेली आहे. या ठिकाणी पाहताय की तुम्ही मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद स्थापनेवर सफाई कामगार पदाकरिता 6 उमेदवारांची निवड यादी तसेच एका उमेदवाराची प्रतीक्षा यादी तयार करण्यासाठी निरोगी व इच्छुक व पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, 6 एकूण जागा त्यांनी 7 काढलेल्या आहेत. यामध्ये 6 ते निवडतील आणि एक जागा ही प्रतीक्षा यादीमध्ये ठेवतील. अशा प्रकारे एकूण त्यांनी 7 जागेसाठी यांनी याड काढलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिलेले आहे की वेतन त्यांनी दिलेले आहे की S3 म्हणजे तुम्हाला सुरुवातीला 16,600 रुपये ते 52,400 रुपये अधिक नियमानुसार देय भत्ते अशी राहील आहे. म्हणजे 16,000 रुपये 600 तुम्हाला स्टार्टिंगला पेमेंट भेटणार आहे. ते तुम्हाला 52,400 रुपये प्लस अधिक PF वगैरे TA DA सर्व या ठिकाणी तुम्हाला लागू राहणार आहे. तर मित्रांनो, हे PDF आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथून जाऊन तुम्ही डायरेक्ट क्लिक केल्यावर ह्या गोष्टी तुम्हाला उपलब्ध होतील आपल्या टेलिग्राम चॅनलवर. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 10 एप्रिल 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला स्पीड पोस्टाने या ठिकाणी अर्ज पाठवायचे आहेत. नमुना हा सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर तुम्हाला PDF या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहताय की तुम्ही अर्ज पाठवण्याचा पत्ता प्रबंधक प्रशासक, मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद, जालना रोड, संभाजीनगर आणि या ठिकाणी पिनकोडसुद्धा दिलेला आहे. या पत्त्यावर तुम्हाला स्पीड पोस्टाने अर्ज पाठवायचा आहे. आणि त्याचप्रमाणे जर का काही फॉर्ममध्ये किंवा व्हिडिओमध्ये काही समजत नसेल तर कॉमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला या ठिकाणी देण्यात येणार आहे. या ठिकाणी पाहता की तुम्ही स्पीड पोस्टा व्यतिरिक्त इतर कोणत्याही माध्यमातून किंवा वरील नमूद केलेल्या तारखेनंतर आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. म्हणजे तुम्हाला फक्त स्पीड पोस्टानेच या ठिकाणी अर्ज पाठवायचे आहे. तुम्हाला साध्या डाकने किंवा रजिस्टरने या ठिकाणी अर्ज पाठवू नये. फक्त स्पीड पोस्टानेच या ठिकाणी तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे की समोर पात्रता, तर उमेदवार भारताचा नागरिक असावा. त्याचप्रमाणे उमेदवार किमान इयत्ता चौथी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि उमेदवाराचे वय 18पेक्षा लहान नसावे आणि 38पेक्षा जास्त नसावे. म्हणजे भारताचा नागरिक आणि चौथी उत्तीर्ण आणि 18 ते 38 वर्ष या ठिकाणी वयाचा क्रायटेरिया ठेवलेला आहे.
आणि त्याचप्रमाणे त्यांनी जर का तुम्ही कास्टमध्ये असाल मागासवर्गीयांसाठी तर वयाचा क्रायटेरिया ठेवला त्यांनी 43 वर्षापर्यंत. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे की उमेदवारास मराठी व हिंदी भाषा लिहिता वाचता येणे आवश्यक आहे आणि उमेदवाराला शौचालय व स्नानगृह स्वच्छतेचा, झाडू कामाचा तसेच कार्यालय परिसर स्वच्छता पुरेसा अनुभव असणे आवश्यक आहे. मित्रांनो, ही PDF खूप मोठी दिलेली असून तुम्हाला PDF पद्धतशीरपणे वाचून या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. मी तुम्हाला थोडक्यात शॉर्टकटमध्ये माहिती सांगितलेली आहे, कारण की तुम्हाला अजून फॉर्म कसा भरावा हे सुद्धा सांगायचं आहे. त्याचप्रमाणे एक दिलेलं आहे की महत्त्वाचं म्हणजे उमेदवारांनी अर्जासोबत खालील दाखल्याचा स्वप्रमाणपत्र छायांकित केलेले प्रत सादर करावे. म्हणजे या ठिकाणी शैक्षणिक पात्रतेच्या परीक्षेचे गुणपत्रक प्रमाणपत्र, उदाहरणार्थ चौथी, सातवी, दहावी, बारावी इत्यादी. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे की जन्मतारखेचा दाखला म्हणजे शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र अथवा तत्सम अधिकाऱ्याने प्रदान केलेले जन्मदाखल्याचा पुरावा, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला TC वगैरे लावायची आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिव्यांग प्रमाणपत्र असल्यास म्हणजे हँडिकॅप वगैरे असल्यास, त्याचप्रमाणे जातीचा दाखला म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, कामाचा अनुभव असल्यास, त्याचप्रमाणे अधिवास महाराष्ट्राचे डोमिसिल इत्यादी तुम्हाला डॉक्युमेंट्स या ठिकाणी लावायचे आहेत. अजून मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाचं म्हणजे की जेव्हा तुम्ही अर्ज करसाल त्यावेळेस तुम्हाला कुठले डॉक्युमेंट लावायचे आहेत, तर त्या ठिकाणी मूळ दाखले कागदपत्रे जोडावीत. या ठिकाणी लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र जाहिरात सोबत नमुना अ या ठिकाणी दिलेला आहे, तुम्हाला तो प्रमाणपत्र या ठिकाणी लावायचा आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी PDF दिलेले असून आता या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे की मूल्यांकन पद्धत म्हणजे प्राप्त अर्जाची छाननी केल्यानंतर अल्पसूचीप्रमाणे पात्र उमेदवारांना खालील निवड प्रक्रियेस समोर जावे लागेल. म्हणजे जेव्हा तुम्ही अर्ज केला आणि अर्ज केल्यावर एक निवड यादी ते लावतील, जर का तुमचं त्या यादीमध्ये नाव असेल तर या ठिकाणी तुम्हाला परीक्षा द्यायची आहे. परीक्षा नंबर 1 आहे प्रात्यक्षिक परीक्षा, किमान उत्तीर्ण 15 गुण, म्हणजे प्रात्यक्षिक परीक्षेमध्ये तुम्हाला 30 मार्काचा या ठिकाणी पेपर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 15 मार्क तुम्हाला पास होण्यासाठी लागतील. त्याचप्रमाणे शारीरिक कार्यक्षमता चाचणी म्हणजे तुमची साफसफाई चाचणी घेतील ते 10 मार्काची, त्याचप्रमाणे तोंडी मुलाखत घेतील ते 10 मार्काची, अशा एकूण 50 मार्काचा तुम्हाला या ठिकाणी पेपर द्यायचा आहे किंवा निवड प्रक्रिया आहे.
अजून या ठिकाणी मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही अर्ज करसाल आणि त्या पॉकेटवर तुम्हाला लिहायचं आहे डाव्या बाजूला सफाई कामगार या पदाकरिता अर्ज असे ठळक तुम्हाला या ठिकाणी त्या लिफाफ्यावर वदर लिहायचे आहे. त्याचप्रमाणे अर्जातील विविध जागा उमेदवाराने स्वतःचे अलीकडील काळातील पासपोर्ट आकाराचे छायाचित्र फोटो चिटकायचे आहेत. म्हणजे जेव्हा तुम्ही अर्ज भरसाल त्या अर्जावर तुम्हाला एक फोटो या ठिकाणी चिटकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी दिलेलं आहे की जेव्हा तुमची निवड यादी होणार आहे, म्हणजे जेव्हा तुमचं लिस्टमध्ये नाव येईल त्यावेळेस तुम्हाला 200 रुपयाचा डिमांड ड्राफ्ट म्हणजे DD या ठिकाणी काढायचा आहे register high court branch at औरंगाबादच्या नावाने. म्हणजे मित्रांनो जेव्हा तुमचं नाव येणार लिस्टमध्ये नाव आल्यावर तुम्हाला या ठिकाणी 200 रुपयाचा DD Aurangabad high court या नावाने तुम्हाला काढायचा आहे. तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पाहताय की अर्जाचा नमुना आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर तुम्हाला ह्या सर्व गोष्टी उपलब्ध होतील. तर या ठिकाणी अर्जाचा नमुनामध्ये तुम्ही पाहताय की मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद आणि त्याचप्रमाणे सफाई कामगार या पदाकरिता अर्ज. त्यानंतर इकडे तुम्हाला अलीकडील एक पासपोर्ट या ठिकाणी चिटकायचा आहे, तुम्ही लेटेस्ट काढलेला. या ठिकाणी पासपोर्ट चिपकून या ठिकाणी विषय ॲटोमॅटिक राहणार आहे सफाईगार पदाकरिता अर्ज अशा प्रकारे दिलेला असून यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम संपूर्ण नाव, आडनाव प्रथम. या ठिकाणी एक महत्त्वाचं म्हणजे तुमचं सर्वप्रथम आडनाव लिहायचं आहे, म्हणजे 10वीच्या मार्कशीटवर ज्याप्रमाणे तुमचं नाव असेल त्याचप्रमाणे या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. तुम्ही इंग्लिशमध्ये किंवा मराठीमध्ये सुद्धा टाकू शकता, परंतु जनरली तुम्ही फॉर्म हा मराठीमध्ये असून तुम्हाला माहिती मराठीमध्येच या ठिकाणी भरायची आहे. प्रथम आडनाव टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी 2 नंबरचा आहे पत्रव्यवहाराचा संपूर्ण पत्ता. या ठिकाणी संपूर्ण पत्ता म्हणजे तुमचा जो गावचा किंवा शहराचा ज्या ठिकाणी तुम्ही राहता त्या ठिकाणी तुम्हाला पत्ता टाकायचा आहे कॉलम 2 आणि 3मध्ये. जर का तुमचा कायमस्वरूपी पत्ता अलग असेल तर तुम्ही अलगसुद्धा टाकू शकता. त्यानंतर एक 4 नंबरमध्ये यायचं राष्ट्रीयत्व, या ठिकाणी तुम्हाला भारतीय असं टाईप करायचं आहे 4 नंबरमध्ये. त्यानंतर तुम्हाला 5 नंबरचा कॉलम आहे अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी आहे का, या ठिकाणी तुम्हाला नाही या ऑप्शनला कट करायचं आहे, काट मारायचा आहे फक्त, बाकी यामध्ये काहीही करायचं नाही. त्यानंतर 6 नंबरचा कॉलम आहे मोबाईल नंबर तुमचा या ठिकाणी टाकायचा आहे. जो तुमचा चालू नंबर आहे परमनंटवाला तो नंबर या ठिकाणी तुमचा टाकायचा आहे, मोबाईल क्रमांक. त्याचप्रमाणे ईमेल ID तुम्हाला टाकायचा आहे 7 नंबरमध्ये. त्यानंतर 8 नंबर आहे लिंग, मेल फिमेल पुरुष इतर. जे तुमचं स्त्री असेल तर स्त्री, पुरुष असेल तर पुरुष. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी 9 नंबर आहे धर्म किंवा जात. या ठिकाणी OBC असेल तर तुम्ही OBC टाकायचं, कंसात करायचं कुणबी, माळी, तेली इत्यादी. आणि जर का तुम्ही कास्टमध्ये SC वगैरे असाल, SC म्हणजे SC असाल तर महार कंसातनी मांग इत्यादी तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जन्मदिनांक आणि स्थळ या ठिकाणी टाका. तुमचं जन्मदिनांक म्हणजे डेट ऑफ बर्थ टाकायचे आहे, पहिले दिनांक, महिना आणि वर्ष. त्यानंतर तुमचं जन्मस्थळ म्हणजे जन्म कुठं झाला, त्यानंतर तुमचा तालुका आणि जिल्हा, म्हणजे ज्या तालुक्यात तुमचा जन्म झाला तो तालुका आणि ज्या जिल्ह्यामध्ये तुमचा जन्म झाला तो जिल्हा या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी 12 नंबरचा कॉलम आहे जाहिरातीच्या तारखेस अर्जदाराचे वय. तर या ठिकाणी तुमचे जे वय असेल ते चालू ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. ज्या दिवशी दिनांक जाहिरात निघालेली आहे त्या दिवसापासून तुम्हाला या ठिकाणी वय टाकायचं आहे. तुम्हाला वय कसे काढायचे हे का जर माहीत नसेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला या ठिकाणी देण्यात येणार आहे. किंवा मित्रांनो तुम्ही गुगलमध्ये जरी सर्च केलं तरी तुम्हाला या ठिकाणी तुमचं वय वगैरे निघणार आहे. त्यानंतर आहे 13 नंबरचा कॉलम, उमेदवार विवाहित आहे का, असेल तर होय, नसेल तर नाही. त्यानंतर हयात असलेल्या मुलांची संख्या, जर का तुम्ही विवाहित असाल आणि मुलं असेल तुम्ही या ठिकाणी मुलाची संख्या या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर 28/5/2005 नंतर जन्मलेल्या मुलांची संख्या, म्हणजे 2005 नंतर तुमचे जन्मलेले जेवढे मुलं असेल तेवढे संख्या या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर 16 नंबरचा कॉलम आहे अर्जदार न्यायालयीन कर्मचारी आहे का, असल्यास न्यायालयाचे व नाव व पदनाम, म्हणजे जर का तुम्ही कुठं काम करत असाल तर या ठिकाणी ते डिटेल या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे. आणि जर का तुम्ही न्यायालयीन कर्मचारी नसेल तर या ठिकाणी तुम्हाला होय या ऑप्शनला कट मारून नाही हे ऑप्शन तुम्हाला ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे 17 नंबरचा कॉलम आहे शासकीय कार्यालयात कार्यरत असलेल्या कार्यालयाचे नाव व नेमणुकीचे दिनांक, म्हणजे ज्या कार्यालयात तुम्ही काम करत आहे शासकीय त्या कार्यालयाचे नाव आणि तुम्ही रुजू कधी झाले म्हणजे जॉईनिंग कधी केलं ते दिनांक या ठिकाणी टाकायचे आहे. आणि जर का तुम्ही नसेल तर हा कॉलम तुम्हाला सोडून द्यायचा आहे किंवा इथं डॅश मारायची आहे. त्यानंतर 18 नंबरचा कॉलम आहे शासकीय कार्यालयात कार्यरत असलेल्या अर्जदार योग्य मार्गाने अर्ज सादर करत आहे का, तर या ठिकाणी तुम्हाला होय हे ऑप्शन ठेवायचा आहे, नाही या ऑप्शनला कट मारायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी दिलेलं आहे की 19 नंबरचा कॉलम आहे उमेदवार दिव्यांग आहे का. जर का उमेदवार हँडिकॅप असेल तर या ठिकाणी तुम्हाला होय या ऑप्शनला कट करायचं आहे आणि नाही हे ऑप्शन ठेवायचं आहे. आणि जर का हँडिकॅप नसेल तर या ठिकाणी तुम्हाला नाही या ऑप्शनला होय या ऑप्शनला कट करायचा आहे. असल्यास त्या तसा तुम्हाला दाखला जोडायचा आहे हँडिकॅप असल्यास. त्यानंतर मित्रांनो 20 नंबरचा कॉलम आहे अवगत असलेली भाषा. तर या ठिकाणी तुम्हाला जे जे भाषा येते ते ते या ठिकाणी तुम्हाला नमूद करायची आहे. फॉर एक्झाम्पल मराठी, हिंदी, इंग्लिश ह्या तिन्ही भाषा तुम्हाला टाकायच्या आहेत. जर का तुम्हाला इंग्लिश बोलता येत नसेल तरी तुम्ही या ठिकाणी इंग्लिश टाकू शकता. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी दिलेलं आहे की 21 नंबरचा कॉलम आहे शैक्षणिक पात्रता. आता शैक्षणिक पात्रतेमध्ये तुमचं जे शिक्षण झालं असेल चौथी, सातवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी. या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जागा चौथीवर असून तुम्हाला चौथीची माहिती भरावी लागेल. जर का चौथीची माहिती नसेल तर तुम्ही दहावीपासून सुद्धा या ठिकाणी माहिती टाकू शकता. म्हणजे दहावीची माहिती भरायची आहे पहिल्या कॉलममध्ये, त्याचप्रमाणे बारावीची, आणि जर का तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल ग्रॅज्युएशन. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला शैक्षणिक पात्रतेचा कॉलम या ठिकाणी भरायचा आहे. म्हणजे पहिल्या कॉलममध्ये SSC टाकायचं आहे, त्यानंतर SSCचं उत्तीर्ण वर्ष म्हणजे दहावीचे उत्तीर्ण वर्ष, त्यानंतर परीक्षा मंडळाचे नाव म्हणजे तुम्हाला जे विद्यापीठ असेल तुमचं अमरावती, औरंगाबाद जे असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्याचप्रमाणे इकडे आहे एकूण गुण आणि प्राप्त गुण, म्हणजे तुम्हाला दहावीतनी कितीपैकी मार्क मिळाले आणि किती मिळाले, त्याचप्रमाणे टक्केवारीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे लास्टमध्ये. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला शैक्षणिक पात्रता भरायची आहे. त्यानंतर 22 नंबरचा कॉलम आहे अनुभव. तुम्हाला जर का कुठल्या कार्यालयाचा अनुभव असेल तर या ठिकाणी तुम्ही टाकू शकता किंवा हा कॉलम तुम्हाला खाली सोडून द्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी दिलेला आहे की 23 नंबरचा कॉलम इतर विशेष अर्हता. जर का तुमच्याकडे इतर काही ॲक्टिव्हिटीज असेल तर या ठिकाणी तुम्ही टाकू शकता, नसेल तर या ठिकाणी तुम्हाला हे 23 नंबर सोडून द्यायचा आहे. त्यानंतर 24 नंबरचा आहे की उमेदवाराविरुद्ध काही गुन्हा वगैरे आहे का, असेल तर होय, नसेल तर नाही. तर या ठिकाणी तुम्हाला जनरली नाहीच करायचं आहे, म्हणजे होय या ऑप्शनला तुम्हाला कट मारायचा आहे. त्यानंतर 25 नंबरचा कॉलम आहे की कोणत्याही न्यायालय, MPSC किंवा UPSC किंवा कोणत्याही राज्यसेवा आयोगाने त्यांच्याद्वारे आयोजित केलेल्या परीक्षा निवडीमध्ये उपस्थित राहण्यापासून कायमस्वरूपी तुम्हाला प्रलंबित केलेले आहे का, या ठिकाणी तुम्हाला होय या ऑप्शनला कट मारायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे नंतर हे सूचना दिली आहे की वदरची माहिती ही पूर्ण खरी असून खोटी आढळल्यास माझ्याविरुद्ध गुन्हा वगैरे असं तुम्ही हे सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी दिलेलं आहे तुमचं ठिकाण आणि दिनांक.
ठिकाण म्हणजे आपलं जे गावाचं गाव असेल ते तुम्ही टाकू शकता किंवा तालुक्याचे ठिकाण या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी दिनांक टाकायचे आहे, ज्या दिवशी तुम्ही अर्ज सादर करसाल किंवा पोस्टात तुम्ही टाकसाल या ठिकाणी ते दिनांक तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर उमेदवाराचे स्वाक्षरी व नाव. आता स्वाक्षरी नाव म्हणजे तुमचं पहिले संपूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सिग्नेचर या ठिकाणी मारायची आहे. त्यानंतर तुम्हाला इकडे अर्जासोबत जोडलेले कागदपत्रे. आता तुम्ही फॉर्मसोबत जेही कागदपत्रे लावसान, जे डॉक्युमेंट्स तुम्हाला लावसान तुम्ही या ठिकाणी टाकायचं आहे. फॉर एक्झाम्पल 10वीची मार्कशीट किंवा बोर्ड सर्टिफिकेट जे तुम्ही टाकलं असेल ते, TC, caste certificate, अधिवास, नॉन क्रिमिनल अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला तुम्ही जेवढे डॉक्युमेंट टाकेल ते या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचं आहे. त्यानंतर दिलेलं आहे की हा अर्जाचा नमुना जो 8अ आहे, प्रतिज्ञापत्र जे आपण PDF पाहताना सांगितलेले आहे ते PDF या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. हे PDF मित्रांनो सर्वांसाठीच आहे. ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांच्यासाठी तर आहेच, परंतु ज्यांचं लग्न झालेलं नाही त्यांनीसुद्धा हे भरायचं आहे. आणि त्याचनंतर इकडे दिलेलं आहे की आज रोजी मला 2 नंबरचे ऑप्शन आहे, आज रोजी मला या ठिकाणी तुम्हाला जर का मुलं असेल तर मुलांची संख्या टाकायची आहे आणि जर का मुलं नसेल तर या ठिकाणी तुम्हाला 0 करायचं आहे, 0 दोन्ही ठिकाणी. तर मित्रांनो अशा प्रकारे हे फॉर्म असून या फॉर्ममध्ये काहीही प्रॉब्लेम नाही आणि जर का फॉर्ममध्ये काही अडचण असल्यास तसे कॉमेंट बॉक्समध्ये कळवा, तुम्हाला या ठिकाणी रिप्लाय देण्यात येणार आहे. त्यानंतर दिलेलं आहे की चरित्र प्रमाणपत्र. आता चरित्र प्रमाणपत्र तुम्हाला तुमचं या ठिकाणी नाव टाकायचं आहे, तालुका वगैरे, रहिवासी टोंगलाबाद जे तुमचं गाव असेल या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. आणि ज्या दोन व्यक्ती तुम्ही चरित्र प्रमाणपत्र लावसाल त्याची या ठिकाणी तुम्हाला सही आणि शिक्का या ठिकाणी असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे सही, नाव आणि पत्ता, त्याचप्रमाणे त्या व्यक्तीचे मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही जर का पोलीस पाटील किंवा म्हणजे जर का तुम्ही सरपंचाचे तुम्ही सही शिक्के आणत असाल तर या ठिकाणी तुम्हाला त्याचे नाव, त्याची सही आणि त्याचा शिक्का वगैरे असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला हे दोन कॅरेक्टर या ठिकाणी तुम्हाला जोडायचे आहेत फॉर्मसोबत. याची प्रिंट तुम्हाला काढून घ्यायची आहे आणि PDF आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर तुम्हाला ह्या गोष्टी सर्व उपलब्ध होतील. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण डिटेल तुम्हाला सांगितलेले आहे. जर का काही प्रॉब्लेम येत असेल तसे कॉमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला या ठिकाणी अवश्य देण्यात येणार आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.